नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. डोंबिवली इथं सुरू असलेल्या 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा आज होणार समारोप. भाजपा शिवसेना यांच्यात मतभेद आणि मनभेदही आहेत असं सांगत शिवसेनेनं मुंबई महानगरपालिका प्रचाराचं रणशिंग फुंकलं. केंद्रातल्या संवेदनहीन आणि आपापसात भांडणाऱ्या राज्यातल्या सरकारला धडा शिकवा, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांचं उमरग्यातल्या प्रचारसभेत आवाहन. देशात अच्छे दिन कुठेच दिसत नसल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली महानगरपालिका निवडणूक प्रचाराला सुरुवात. दुसऱ्या घरावरील कर सवलतींची मर्यादा 2 लाख रुपयांपर्यंतच ठेवण्यावर केंद्र सरकार ठाम. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या 7 देशांवरील अमेरिका प्रवेश बंदीच्या आदेशाला न्यायालयाची स्थगिती, अमेरिकी प्रशासनानं आदेशाविरोधात केलं अपील सादर. दृष्टीबाधितांसाठीच्या दुसऱ्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज कोची इथं भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान लढत. आणि डेव्हिस चषकात विक्रम करण्यात लिएंडर पेसला अपयश, ही लढत जिंकण्यासाठी आज एकेरीच्या 2 सामन्यांपैकी भारताला किमान एक सामना जिंकणं आवश्यक. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. डोंबिवली इथं सुरू असलेल्या 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा आज संध्याकाळी समारोप होणार आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे या समारोप कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. दरम्यान मराठीचे मारेकरी आम्हीच या विषयावरचा परिसंवाद साहित्य संमेलनाच्या आज तिसऱ्या दिवसाच्या पहिल्या सत्रात झाला. सरकार बदलली तरी मराठीला चांगले दिवस येऊ शकले नाहीत अशी खंत प्राध्यापक दीपक पवार यांनी यावेळी व्यक्त केली. शासनाच्या मराठी भाषेच्या चारही संस्था काहीही करत नाहीत असंही ते म्हणाले. संपूर्ण राज्यातील मराठी विभाग माणसांअभावी बंद पडत आहेत, त्याकडे तातडीनं सरकारनं लक्ष द्यायला हवं अशी मागणी प्राध्यापक कमलाकर कांबळे यांनी केली. मुख्य मंडपात सकाळी काव्यगायनाचा कार्यक्रम झाला, त्यात 34 कवी सहभागी झाले होते. भाजपा आणि शिवसेना यांच्यामध्ये मतभेद आणि मनभेदही आहेत असं सांगत शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचाराचं रणशिंग मुंबईतल्या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात म्हणजे गिरगावात फुंकलं. नोटाबंदीसारख्या सरकारच्या निर्णयावर त्यांनी टीका केली. शिवसेना विकासाच्या विरोधात आहे असा आभास निर्माण केला जात आहे. खरे तर शिवसेनेला विकास हवा आहे, पण त्यासाठी लोकांची घरच जाणार असतील तर शिवसेना ते मान्य करणार नाही. मुंबईत एकही माणूस मेट्रोमुळे त्रस्त होऊ देणार नाही असं आश्वासनच ठाकरे यांनी गिरगावकरांना दिलं.
मुंबईत कामं शिवसेनेनंच केल्याचा दावा त्यांनी यावेळी केला. घरांच्या करात सवलत, जनतेसाठी आरोग्य कवच या नव्या सुविधा शिवसेनेनंच लोकांसाठी निर्माण केल्याचा पुनरुच्चार त्यांनी यावेळी केला. इथे अथांग दिसणारी तमाम मतं शिवसेनेलाच मिळतील याचा विश्वास ठाकरे यांनी व्यक्त केला. या लोकमतांच्या बळावरच मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवणारच आणि शिवसेना जिंकणारच असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. आता युतीतून बाहेर पडल्यावर मनात काळंबेरं धरणाऱ्यांसमोर युतीसाठी हात पुढे करायचा नाही, जे असेल ते एकट्या शिवसेनेचंच, शिवसेनेच्या रूपातला मित्रच गमावला गेला आहे असा टोला उद्धव ठाकरे यांनी यावेळी नाव न घेता लगावला. महापालिका निवडणुकीत शिवसेनाच जिंकणार असल्यानं ही सभा प्रचाराची नसून विजयाचीच दिसत असल्याचं ते म्हणाले. सरकारच्या कारभारावर टीकेची झोड उठवत जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी काँग्रेसच्या प्रचाराला उस्मानाबाद जिल्ह्यात काल आरंभ झाला. केंद्रातल्या संवेदनाहीन सरकारला आणि आपसात भांडणाऱ्या राज्यातल्या सरकारला जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत त्यांची जागा दाखवा असं आवाहन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी काल उस्मानाबाद जिल्ह्यातल्या उमरगा तालुक्यातल्या येणेगूर इथं प्रचारसभेत केलं. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर, सुशीलकुमार शिंदे, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आदी उपस्थित होते. आज सोलापूर जिल्ह्यातही जिल्हा पंचायत, पंचायत समिती आणि सोलापूर महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार सुरू झाला. मागच्या 2.5 वर्षात एकही नवीन उद्योग सुरू झाला नाही. विमुद्रीकरणानं सामान्य जनतेचे हाल आणि ग्रामीण जनतेला सोयीसुविधांपासून वंचित राहावं लागलं हे लक्षात घेऊन परिवर्तनाची नांदी घडवावी असं आवाहन काँग्रेसच्या नेत्यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी इथं प्रचारसभेत केलं. देशात अच्छे दिन कुठेच दिसत नसल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पालिका निवडणूक प्रचाराला काल मुंबईत मानखुर्द इथं सुरुवात केली. देशातले लोक अस्वस्थ आहेत, नोटबंदीमुळे 3 राज्यातल्या निकालही त्यामुळे भाजपाच्या विरोधात जाणार आहेत असं सांगून पवार म्हणाले, गेल्या 25 वर्ष शिवसेना भाजपाची युती असतानाही काल आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. नवी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड यांचा राष्ट्रवादीनं केलेला विकास पाहावा आणि मुंबईची अवस्था सुधारण्यासाठी राष्ट्रवादीला साथ द्यावी असं आवाहन शरद पवार यांनी यावेळी केलं. पंजाब आणि गोवा विधानसभेसाठी काल एकाच टप्प्यात मतदान झालं. पंजाबमध्ये सुमारे 78% तर गोव्यात सुमारे 83% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दोन्ही ठिकाणचं मतदान तुरळक अपवाद वगळता शांततेत पार पडलं. पंजाबमध्ये काही ठिकाणी मतदान यंत्रातल्या तांत्रिक बिघाडामुळे गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. पंजाब विधानसभेच्या 117 जागांसाठी 1145 उमेदवार रिंगणात असून त्यामध्ये 81 महिलांचा समावेश आहे. पंजाबमध्ये मुख्यत्वे तिरंगी लढतीचं चित्र आहे. सत्ताधारी शिरोमणी अकाली दल आणि भाजपा आघाडी तसंच काँग्रेस आणि पंजाबच्या राजकारणात नव्यानं प्रवेश केलेल्या आम आदमी पार्टीमध्ये खरी चुरस आहे. अमृतसर इथल्या लोकसभेच्या एका जागेसाठीही काल मतदान झालं. गोवा विधानसभेच्या 40 जागांसाठी 19 महिलांसह 251 उमेदवार रिंगणात आहेत. राज्यात 1600 मतदान केंद्र उभारण्यात आली होती. गोवा विधानसभेसाठी भाजपा, काँग्रेस, आप आणि महाराष्ट्रवादी गोमंतक पार्टी, गोवा सुरक्षा मंच, शिवसेना यांची आघाडी अशी चौरंगी चुरस आहे.
दुसरं घर घेतल्यावर कर सवलत 2 लाखांपर्यंतच मर्यादित ठेवण्याचा प्रस्ताव मागे घ्यायला केंद्र सरकारनं नकार दिला आहे. नवी दिल्लीत काल उद्योगांच्या प्रतिनिधींना संबोधित करताना महसूल सचिव हसमुख अढिया यांनी ही माहिती दिली. ज्यांच्याकडे अतिरिक्त निधी आहे त्यांच्या दुसऱ्या घराच्या खरेदीवर अनुदान देण्याची गरज नाही. या सवलतीचा अक्षरशः गैरवापर होत आहे असंही ते म्हणाले. पहिल्या घराला अनुदानित करणं योग्य आहे, मात्र ज्या घरात व्यक्ती राहणार नाही, उलट त्यातून त्याला उत्पन्न मिळणार आहे त्या मालमत्तेवर अनुदान नको असंही अढिया यांनी स्पष्ट केलं. वैद्यकीय तसंच दंतवैद्यकीय अभ्यासक्रमांसाठी येत्या 7 मे रोजी घेतली जाणारी नीट अर्थात राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा उमेदवाराचा पहिला प्रयत्न मानली जाईल असं केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळानं जाहीर केलं आहे. 2017 सालापूर्वी दिलेल्या अखिल भारतीय वैद्यकीय पूर्व परीक्षा किंवा नीट परीक्षा या प्रयत्नांमध्ये गणल्या जाणार नाहीत. यंदाच्या नीटसाठी उमेदवाराची कमाल वयोमर्यादा 25 वर्ष अशी निश्चित करण्यात आली आहे. एका उमेदवाराला कमाल 3 वेळा ही परीक्षा देता येईल. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं भारतीय वैद्यक परिषदेशी चर्चा केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. या परीक्षेसाठी 1 मार्चपर्यंत अर्ज दाखल करता येतील. मुस्लिम बहुल 7 राष्ट्रांमधल्या नागरिकांना अमेरिकेत येण्यापासून बंदी घालणाऱ्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या अध्यादेशाला स्थगिती देणाऱ्या फेडरल न्यायालयाच्या निकालाविरोधात डोनाल्ड प्रशासनानं अपील केलं आहे. तत्पूर्वी न्यायालयानं ट्रम्प यांच्या अध्यादेशाला फेटाळल्यानंतर अधिकाऱ्यांनी या वादग्रस्त आदेशाला स्थगिती दिली. मात्र त्यापूर्वी या अध्यादेशामुळे तब्बल 60,000 प्रवासी व्हिसा मागे घेण्यात आले होते. आता न्यायालयानं बंदी नाकारल्यावर एका दिवसातच अमेरिकी प्रशासनानं त्या न्यायालयीन आदेशाविरोधात अपील केलं आहे. सिएटलमधले जिल्हा न्यायाधीश जेम्स रॉबर्ट यांनी या आदेशाला स्थगिती दिली असून ती संपूर्ण देशभर लागू आहे. दरम्यान न्यायालयाचा आदेश हास्यास्पद असल्याची प्रतिक्रिया डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली आहे. कुष्ठरोगाचं देशातून समूळ उच्चाटन करण्याच्या हेतूनं येत्या 4 आठवड्यात एक व्यापक आराखडा तयार करावा असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला दिले आहेत. या कार्यक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीकरता मनुष्यबळाची गरज असून संबंधित क्षेत्रातल्या विविध रिक्त पदांवर भरती करण्यासाठी कोणती योजना तयार करणार याचा अहवालही सादर करावा असं न्यायालयानं म्हटलं आहे. सरन्यायाधीश जगदीशसिंह खेहर यांच्या अध्यक्षतेखालच्या एका पीठानं या आशयाच्या याचिकेच्या सुनावणीदरम्यान हे आदेश दिले. देशात दरवर्षी सुमारे 1,25,000 कुष्ठरोगी आढळतात. कुष्ठरोगावर 1981 पासूनच संपूर्ण उपचार उपलब्ध असून देखील देशातून कुष्ठरोगाचं निर्मूलन होऊ शकलेलं नाही, याबद्दल न्यायालयानं खंत व्यक्त केली आहे. प्रत्येक महिलेनं स्वतःची ओळख निर्माण करून आणि परस्परांमध्ये सामंजस्य राखून आपलं कर्तृत्व सिद्ध करावं असं आवाहन रिझर्व्ह बँकेच्या माजी डेप्युटी गव्हर्नर उषा थोरात यांनी काल कोल्हापूर इथं केलं. ताराराणी विद्यापीठाच्या वतीनं देण्यात येणारा भद्रकाली ताराराणी पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना त्या बोलत होत्या. डॉक्टर VT Patil स्मृती भवनात झालेल्या या कार्यक्रमात ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर ND Patil यांच्या हस्ते उषा थोरात यांचा 51,000 रुपयांचा धनादेश, शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि गौरवपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला इतिहास संशोधक जयसिंग पवार, विवेकानंद शिक्षण संस्थेचे सचिव अभयकुमार साळुंखे आदी उपस्थित होते.
शास्त्रीय नृत्यप्रेमींच्या वतीनं शास्त्रीय नृत्याला प्रोत्साहन मिळावं यासाठी काल पुण्यात राष्ट्रीय स्तरावर नृत्यपदम या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शास्त्रीय नृत्यातून आपल्या भावना प्रकट होतात, या कलेला प्रोत्साहन मिळाल्यास ही कला साता समुद्रापार जाईल असं मत कथ्थक नृत्यांगना क्षमा भाटे यांनी यावेळी व्यक्त केलं. राज्यभरातून आलेल्या अनेक तरुणींनी शास्त्रीय नृत्य यावेळी सादर केलं. वाशिम जिल्ह्यातल्या वारला प्राथमिक आरोग्य केंद्राला जागा अपुरी पडत असल्यामुळे रुग्णांची गैरसोय होत आहे. या आरोग्य केंद्रासाठी स्वतंत्र इमारत उपलब्ध करून द्यावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. वारला प्राथमिक आरोग्य केंद्रावर परिसरातल्या 39 गावातल्या 70,000 नागरिकांच्या आरोग्याची जबाबदारी आहे. आरोग्य केंद्राला स्वतंत्र इमारत नसल्यामुळे गेल्या 8 वर्षांपासून ग्रामपंचायतीच्या 2 खोल्यांमध्येच आरोग्य केंद्राचं कामकाज सुरू आहे. रुग्णांची संख्या सातत्यानं वाढत असल्यानं डॉक्टर, रुग्ण आणि त्यांच्याबरोबर येणारे नातेवाईक यांची गैरसोय होत आहे हे लक्षात घेऊन वारला प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी त्याच ठिकाणी स्वतंत्र इमारत उपलब्ध करून देण्याची मागणी आहे. अखिल भारतीय माथाडी वाहतूक आणि कामगार संघटनेचे नेते बाबूराव रामिष्टे यांची जयंती आणि संघटनेच्या रौप्य महोत्सवानिमित्त वाशीच्या विष्णुदास भावे नाट्यगृहात काल कामगारांचा मेळावा झाला. या मेळाव्याला माजी आमदार विजय सावंत, कामगार नेते विजय कांबळे उपस्थित होते. समाजाच्या सर्व स्तरातल्या कामगारांना कायद्याचा 100% लाभ मिळण्यासाठी संघटना एकजुटीनं काम करणार असल्याचं मेळाव्यात सांगण्यात आलं. निवडणुका निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी सर्वांनी दक्ष राहावं असं आवाहन राज्य निवडणूक आयुक्त ज. स. सहारिया यांनी केलं आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सहारिया यांनी काल बीड, औरंगाबाद, जालना आणि उस्मानाबाद जिल्ह्यातल्या पूर्वतयारीचा आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. निवडणूक प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी भरारी पथकं, आचारसंहिता कक्ष, व्हिडिओ पथकं, चेकपोस्ट यासारख्या उपाययोजना प्रत्येक जिल्ह्यानं कराव्यात अशा सूचनाही त्यांनी केल्या. या निवडणुकीत संगणकीकरणाचा उपयोग मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे उमेदवारी अर्ज रद्द होण्याचं प्रमाण कमी झालं आहे असं सहारिया यांनी यावेळी सांगितलं. ग्रामपंचायत निवडणुकीनंतर निर्धारित मुदतीत जात पडताळणी प्रमाणपत्र सादर न केल्यानं निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सदस्यत्व आणि त्याचबरोबर आपोआपच सरपंच आणि उपसरपंच पद रद्द झाल्यामुळे अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा, जांभळी आणि खुंटेवाडी या 3 ग्रामपंचायतींवर प्रशासकांची नेमणूक करण्यात आली आहे. अहमदनगरच्या मेकॅनाइज्ड इन्फेंट्री रेजिमेंट सेंटरमध्ये प्रशिक्षण पूर्ण करून सैन्यदलात दाखल झालेल्या 185 सैनिकांना काल जबाबदारी आणि कर्तव्याची शपथ देण्यात आली. यावेळी दिमाखदार संचलन झालं. मेजर जनरल जे. के. शर्मा यांनी संचलनाची पाहणी केली. लष्करी प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल सूरज सिंह यांना सुवर्ण, अविनाश कुमार यांना रौप्य आणि राहुल जटराणा यांना कांस्य पदक देऊन यावेळी गौरवण्यात आलं. या प्रशिक्षण कार्यक्रमात सहभागी झालेल्या सैनिकांना योद्धा पथकात प्रवेश देण्यापूर्वी आणखी एक महत्त्वाचा प्रशिक्षण कार्यक्रम पूर्ण करावा लागणार आहे. या कार्यक्रमाला सैनिकांचे कुटुंबीय, नातेवाईक उपस्थित होते.
शपथ ग्रहण समारोह का ये अनूठा मंजर।
General K Sundar ji overall gold medal के विजेता recruit Surajpal Singh Gosai. General K Sundar ji overall bronze medal के विजेता recruit Rahul Jatrana. General K Sundar ji overall silver medal के विजेता recruit Avnish Kumar. Recruit Surajpal Singh Gosai जो कि इस पासिंग आउट परेड में कमांड एंड फायरिंग और वेपन ट्रेनिंग सिल्वर मेडल भी प्राप्त कर चुके हैं। नंबर 2 कंपनी जिसकी बागडोर संभाले हुए हैं।
कलिना इथं मुंबई विद्यापीठात जागतिक अपंग दिनानिमित्त दिव्यांग सांस्कृतिक महोत्सव आयोजित करण्यात आला होता. 7 मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे आणि पालघर या शाळेतले विद्यार्थी सहभागी झाले होते. या महोत्सवात गायन, नृत्य आणि चित्रकला या स्पर्धांमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली. मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू संजय देशमुख यावेळी उपस्थित होते. राष्ट्रपती भवनातल्या वार्षिक उद्यानोत्सवाला काल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते प्रारंभ झाला. मुघल गार्डन्स या नावानं ओळखल्या जाणाऱ्या या उद्यानात 7 वेगवेगळ्या रंगांमधल्या 14,000 ट्युलिप फुलांची लागवड करण्यात आली आहे. याशिवाय इतर फुलांचे मनोहरी ताटवे आणि अनेक बटू वृक्ष इथे पाहायला मिळतात. यंदाच्या उत्सवाचा केंद्रबिंदू म्हणजे 2 नवीन गुलाबांच्या जाती. या जातींना राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि त्यांच्या दिवंगत पत्नी शुभ्रा यांचं नाव देण्यात आलं आहे. कालपासून सर्वसामान्य नागरिकांसाठी खुल्या झालेल्या या उद्यानाला सोमवार वगळता येत्या 12 तारखेपर्यंत भेट देता येऊ शकेल.
विविध जाती, रंग आणि सुगंधी फुलझाडांचं प्रदर्शन नाशिक क्लबमध्ये भरवण्यात आलं आहे. पर्यटन मंत्री जयकुमार रावळ यांनी या प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. देश विदेशातून फुलांच्या बिया आणून ही सुंदर फुलझाडं फुलवण्यात आली आहेत. यात गुलाबाचे 140 प्रकार आहेत, तर 55 प्रकारच्या हंगामी फुलझाडांसह वर्षभर फुलणारी झाडंही सर्वांना पाहायला मिळत आहेत. आज या प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे. मुंबईच्या जहांगीर कलादालनामध्ये सध्या दोन वेगवेगळी प्रदर्शनं भरवण्यात आली आहेत. झेनिथ कला संस्थेच्या वतीनं समकालीन कलाकारांचं कॉन्फ्लुएन्स अर्थात संगम या शीर्षकाखाली चित्र आणि शिल्पाचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. यामध्ये अनिल नाईक, राजेंद्र पाटील, सुहास बहुलकर, विनोद शर्मा, प्रमोद कुर्लेकर यांच्यासह इतर कलाकारांच्या कलाकृतींचा समावेश आहे. दुसऱ्या प्रदर्शनात मुंबईच्या स्मिता मंडलिक यांनी अनाहत या शीर्षकाखाली कलाकृती प्रदर्शित केल्या आहेत. ही दोन्ही प्रदर्शनं कलाप्रेमींना 6 फेब्रुवारीपर्यंत पाहता येणार आहेत. दृष्टीबाधितांसाठीच्या दुसऱ्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत कोची इथं आज भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया संघादरम्यान सामना रंगणार आहे. तसंच मुंबईत न्यूझीलंड आणि वेस्ट इंडिज दरम्यान लढत होईल. बांगलादेश आणि इंग्लंड संघामध्ये मुंबईत सामना सुरू असून बांगलादेशनं इंग्लंडसमोर 215 धावांचं आव्हान ठेवलं आहे. तर पुण्यात श्रीलंका आणि नेपाळ संघ आमनेसामने आहेत. अहमदाबाद इथं काल झालेल्या सामन्यात भारतानं श्रीलंकेवर 9 गडी राखून विजय मिळवला. पुण्याच्या म्हाळुंगे बालेवाडी इथल्या शिवछत्रपती क्रीडा संकुलात सुरू असलेल्या आशिया ओशिनिया गट क्रमांक 1च्या डेव्हिस चषक टेनिस लढतीत रामकुमार रामनाथन विरुद्ध फिन टियर्नी आणि युकी भामरी विरुद्ध जोस स्टॅथम असे परतीचे एकेरीचे 2 सामने आज होणार आहेत. ही लढत जिंकून पुढच्या फेरीत जाण्यासाठी भारताला यापैकी किमान एक सामना जिंकावा लागेल. न्यूझीलंडनं काल दुहेरीचा सामना जिंकून लढतीतलं आपलं आव्हान जिवंत ठेवलं. काल झालेल्या दुहेरीच्या सामन्यात पेस आणि विष्णुवर्धन जोडी न्यूझीलंडच्या मायकेल व्हिनस आणि आर्टेम सिटॅक या जोडीकडून 3-6, 6-3, 7-6, 6-3 अशी 4 सेटमध्ये पराभूत झाली. या पराभवामुळे भारताची आघाडी 2-1 अशी कमी झाली. तसंच डेव्हिस चषक टेनिस स्पर्धेतल्या दुहेरीत विक्रमी 43वं विजेतेपद मिळवण्याचं पेसचं स्वप्न अधुरं राहिलं. एकेरीचे पहिले दोन्ही सामने जिंकून 2-1 अशी भारतानं आघाडी घेतली होती. हवामान. हिमाचल प्रदेशात हवामान कोरडं होतं. तसंच तिथल्या पहाडी भागात तुरळक हिमवृष्टी झाली. या भागात कमी तापमानाची नोंद हवामान विभागानं केली आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
डोंबिवली इथं सुरू असलेल्या 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा आज होणार समारोप. भाजपा आणि शिवसेना यांच्यात मतभेद आणि मनभेदही आहेत असं सांगत शिवसेनेनं मुंबई महानगरपालिका प्रचाराचं रणशिंग फुंकलं. केंद्रातल्या संवेदनहीन आणि आपापसात भांडणाऱ्या राज्यातल्या सरकारला धडा शिकवा, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांचं उमरग्यातल्या प्रचारसभेत आवाहन. देशात अच्छे दिन कुठेच दिसत नसल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली पालिका निवडणूक प्रचाराला सुरुवात. दुसऱ्या घरावरील कर सवलतीची मर्यादा 2 लाख रुपयांपर्यंतच ठेवण्यावर केंद्र सरकार ठाम. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या 7 देशांवरील अमेरिका प्रवेश बंदीच्या आदेशाला न्यायालयाची स्थगिती, अमेरिकी प्रशासनानं आदेशाविरोधात केलं अपील सादर. दृष्टीबाधितांसाठीच्या दुसऱ्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज कोची इथं भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान लढत. आणि डेव्हिस चषकात विक्रम करण्यात लिअँडर पेसला अपयश, ही लढत जिंकण्यासाठी आज एकेरीच्या 2 सामन्यांपैकी भारताला किमान एक सामना जिंकणं आवश्यक. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.